Nandgaon Khandeshwar हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे आजूबाजूच्या सर्व खेड्यावरून दररोज हजारो गरजू नागरिक हे ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे उपचाराकरिता येत असतात. अशातच एखादा अपघात घडला आणि एखादा व्यक्ती जर मरण पावला तर त्याच्या शवविच्छेदनासाठी येथील ग्रामीण रुग्णालयात यावे लागते. मात्र येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करणारा व्यक्तीच नसल्याने मृतकाच्या नातेवाईकांना नाईलाजाने खाजगी व्यक्तीला दोन हजार रुपये देऊन बोलवावे लागते. कधी हा व्यक्ती हजर असतो तर कधी नाही आणि आला तर अतिप्रेमात दारू पिऊन असतो आणि मग तो जास्तीचे पैसे दिल्याशिवाय मृतकाचे शवविच्छेदन करीत नाही. त्यामुळे मृतकाच्या नातेवाईकांना नाहकचा त्रास सहन करावा लागतो आणि नाईलाजाने जास्तीचे पैसे मोजावे लागतात, कारण त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्यायच नसतो. त्यामुळे या महत्त्वपूर्ण विषयाकडे जिल्हा शल्य चिकित्सक यांनी लक्ष देण्याची मागणी त्रस्त नागरिकांनी केली आहे. त्याचप्रमाणे या शवविच्छेदन कक्षाबाहेर व आजूबाजूच्या परिसरातील मोठ्या प्रमाणात घाणीमुळे शवविच्छेदन करण्यासाठी येणाऱ्या नातेवाईकांचे मात्र आरोग्य धोक्यात असल्याचे चित्र दिसून येत आहे. याकडे ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचे कोणतेही लक्ष दिसून येत नाही. त्यामुळे शवविच्छेदन करण्यासाठी जाणाऱ्यांना येथे जाण्यास रस्ताच दिसून येत नाही. डॉक्टरांच्या कक्षात जाण्याकरिता असलेल्या रस्त्यात खूप मोठ्या प्रमाणात गांजरगवत वाढलेले असल्याने सरपटणारे प्राणी हे रुग्णांच्या कक्षात शिरून त्यांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. येथून ये जा करीत असताना मात्र रुग्णांना आपला जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. याकडे संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी हेतू परस्पर दुर्लक्ष करीत असून नागरिकांच्या आरोग्याशी खेळताना दिसत आहे. या ठिकाणी शवविच्छेदन करण्यासाठी शासनाचा कोणताही कर्मचारी नसल्याने त्वरित येथे शासकीय कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रमोद देशमुख, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.